दादासाहेब, आपण
येऊ नये का काय? जावा म्हणला असा तर जाऊ माघारी.
बहिणीच्या महालात यायला परवानगी लागते का दादासाहेब?
अरे तिच्या नात्या गोत्याची आठवण आहे की अजून तुम्हाला? आम्ही म्हणलं राणी पदाचा कैप चढला ते समजई विसरला.
दादा, जसे आपण आमचे बंधू आहात तसे भोसल्यांचे जामातही आहात. दोन्ही बाजूंनी आपला मान कायम आहे.
आमचा मान, ही आमची मान नाही म्हणजे मानाचं गाजर दाखवून आमची मान मातूर कायमच कचाट्यात धरले तुम्ही भोसल्याने.
दादासाहेब,
उगाच नमनाला घालावरती आणला ग. आमच्या वतनाचं काय झालं बोला, कवा सोडवणार त्याचा हक्क?
दादा सबुरीनं घ्या. स्वराज्यात चाललेली धामधुमी आपण बघताय. एकीकडून खाशा औरंगजेब स्वराज्यात घुसलाय, तर दुसरीकडे हपशी पोर्तुगीज इंग्रज स्वराज्याचे लचके तोडताय. राजांची चौफेर घोडदौड सुरू आहे. त्यात आणि आपण
राजांचं चालू द्या, तुम्ही हाय की इथं नाही तर राजांच्या मागे कुलमुखत्यारी तुम्हीच चालवताय. तेवढा कागद सोडवून द्यायला का जड आहे तुम्हाला? अहो तुमच्या माहेरचीच नड आहे.
रणांगणाच्या पटावर हिकमतीची प्यादी मांडावीत. नात्या गोत्यांचे फासे तिथं कामी येत नाही दादासाहेब.
भीक मागत नाही तुमच्याकडे, हक्क आहे आमचा. तुझ्या सासऱ्यानं त्या शिवाजीनं फाशी पाडून आमचं वतन बळकावलं. आम्ही चापसाल केला तर काय म्हणलं तवा? शिर्के, तुमची पोर येसू आमच्या संभाजीला दिली, आमची लेक राजकुवर तुमच्या गणोजीला दिली. तुम्ही आम्ही वेगळे का होत? या पोरींची कूच जवा उजवल तवा हे वतन तुम्हासनी परत देऊ. इसरलीच येसू ते वचन. आम्हाला तुझ्या सासऱ्यांना कबूल केलेला तो हक्क पाहिजे. भोसल्यांच्या अवलादी बेमानी असतील. तू तरी शिर्के कोणचा अभिमान ठेव का तुझ्या बी अंगात त्या शिवाजीचा भूत?
दादासाहेब, छत्रपतींचा उल्लेख आदराने करावा.
कोण छत्रपती? ही जमीन आमची. ज्या रायगडावर तू राहते, रायगड आमचा. शिर्क्यांची शिरकाई हित स्थान म्हणून आहे. तुम्हा भोसल्यांचं काय आहे इथं? या रायगडापासनं ते फार सावंतवाडी पातून आमच्या राजाला समिंदर मी मुजरे घालतो. इथला राजा आम्ही, राजे शिर्के.
कीव करावीशी वाटते दादासाहेब तुमची. स्वराज्यातील स्वाभिमानापेक्षा घराणेशाहीचे किताब मोलाचे वाटतात तुम्हाला. हे राज्य रयतेच, हा शिव छत्रपतींचा शिरस्ता. कशासाठी त्यांनी वतन घ्यावं आपलं? वतनदारांचा माजोरपणा मोडून रयतेला थेट अधिकार देता यावेत म्हणून. पण तुम्ही तुम्ही पुन्हा तेच वतन बळकवण्यासाठी नात्यागोत्यांचे दावे टाकायला लागला. जावयाचं नातं म्हणजे अवघड जागीचं दुखणं, त्याला नकार द्यावा कसा? बालपणी आपली लग्न होतात तेव्हा बुद्धी ही बालिशच असते. म्हणून शिवछत्रपतींनी वचन दिलं की मुलगी राजकुवर मोठी होऊ द्या, मग करू वतन परत करायचा विचार. या निमित्ताने निदान काही वर्षे तरी हा प्रश्न प्रलंबित करायचा होता महाराज साहेबांना. पण त्याही पेक्षा शिवरायांपाशी दूरदृष्टी होती. आपण वयाने मोठे व्हाल, स्वराज्याच्या निर्माणाचा हेतू समजून घ्या आणि वतनाचा हट्ट सोडून स्वराज्यासाठी तलवार धराल असं कदाचित वाटलं असेल महाराज साहेबांना. पण आजही त्या वतनाच्या गुळाला तुमच्या स्वार्थाच्या मुंग्या तशाच चिकटलेल्या.
अरे वा, चोराच्या उलट्या बोंबा, आमचं वतन बळकावून रामावर छिरजोरी. येसू भर्या बोला ना आमचं वतन.
वतन वतन मागावा बाजी प्रभूंनी, ज्यांनी लाखांचा पोशिंदा जगवण्यासाठी स्वतःच्या घरादारावर जीवावर तुळशीपत्र ठेवले. वतन मागावं शिवा काशिदांनी, ज्यांनी क्षणभर मिळालेल्या राजेपणाचा आब सुद्धा रक्त सांडून राखला. वतन मागावं तानाजी मालुसरेंनी, ज्यांनी कोंढाण्याच्या लग्नासाठी जीवाच्या अक्षता उधळल्या. इथं आपलं कर्तृत्व काय? फक्त भोसल्याचे जावई या एवढ्याच हक्काने आपण भांडतात आमच्याशी. दादासाहेब, आपल्याला वतन दिलं तर या मातीसाठी रक्त सांडणाऱ्या मावळ्यांचे आत्मे आम्हाला कधीही माफ करणार नाही.
असं म्हणजे हे तुमचा खरा रंग आहे तर.
आमचा खरा रंग आमचा खरा रंग आपल्याला कधी दिसलाच नाही दादासाहेब. तो रंग भगवा आहे, वैराग्याचा. इथं आमचं असं काहीच नाही तर तुमच्या पदरात काय टाकावं? या मातीसाठी प्रत्येकानं त्याग केलाय. मनगटाच्या जोरावर पृथ्वीचं राज्यही मिळेल, पण कुणी हिरोजी इंदुलकर उठतो आणि फक्त राजांची पायधूळ मस्तकी लागावी म्हणून फक्त जगदीश्वराच्या पायरीवरचं अस्तित्व मागतो. कुणी कान्होजी जेधे उठतो आणि वतनावर पाणी सोडून स्वराज्यासाठी तलवार खेचतो. हे वेडेपण आपल्या व्यवहारी मनाला कधीच कळायचं नाही दादासाहेब.
कळलंय, जे कळायचं ते समज कळलंय. आता कळवून तुम्ही खायचं. जे मागून मिळत नाही ते वरबाडून घेण्याइतकी ताकद शिर्क्यांच्या बी मनगटात आहे. येणारा काळ दाखवील तुम्हाला. येतो म्या.